श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे कार्तिक पौर्णिमा. मग आज आपल्याला दीपदान करायचे आहे. तर कशा पद्धतीने करायचे, कुठल्या वेळेत करायचे, कुठे कुठे दीपदान करायचं याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, काल होती वैकुंठ चतुर्दशी आणि रात्रीच पौर्णिमेला सुरुवात झालेली आहे साडेदहा वाजता आणि आज काहीतरी साडेसहा ते पावणे सातपर्यंत पौर्णिमा आहे. मग आपण काल वैकुंठ चतुर्दशीच्या देखील सेवा केलेल्या आहेत. अगदी बघा, रात्री हरिहर भेट म्हणजे भगवान भोलेनाथ आणि विष्णू यांची गळा भेट होती, ती देखील सेवा केलेली आहे. बघा, आपण रात्री देखील सेवा केलेली आहेत. तसेच काल देखील आपल्याला दीपदान करायचे होते वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी, आपण ते देखील बघितलेलं आहे. मग आता त्याच पद्धतीने बघा आपल्याला आज देखील काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. बघा, जेव्हा आपण अशा काही विशेष तिथींवरती हे उपाय सेवा करतो तेव्हा आपण जे काही कष्ट करतो, जे काही काम करतो, आपला हा जो काही समजा संसार वैवाहिक जीवन चालू आहे त्याला कुठेतरी नशिबाची साथ लाभते बघा. आणि म्हणूनच आपण प्रत्येक महिलाचे प्रयत्न असते की सगळं कसं व्यवस्थित असू द्या, सुख, समाधान, ऐश्वर, संपत्ती, सगळं, सगळ्यात महत्त्वाचं समाधान. मग आता बघा, आज तर आपल्याला त्रिपुरारी वात देखील आपल्याला प्रज्वलित करायची आहे, ती त्रिपुर त्रिपुरारी वात जाळायची आहे. मग आता तुमच्या घराच्या जवळपास जे कोणतं मंदिर असेल तिथे जाऊन त्रिपुरारी वात तुम्ही लावली तरी देखील चालेल किंवा मग घरी जरी लावली तरी देखील चालेल. मात्र त्रिपुरारी वात लावल्यानंतर तिथेच बसून पूर्ण वात जळोपर्यंत तुम्ही ओम नमः शिवाय मंत्राचे पठण करा किंवा मग शिवमहिम्न स्त्रोत किंवा मग शिवाष्टोत्तर नामावली, महामृत्युंजय मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता त्यानंतर बघा, आता आज दीपदान करायचे आहे. या कार्तिक पौर्णिमेला म्हणजे जी पवित्र नदी आहे ना तिथे बघा द्रोणमध्येच आपल्याला दिवा देखील भेटतो बघा, अगदी वीस रुपयाला मिळतं बघा, फुलं असतात, दिवा देखील असतो आणि तो आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचा असतो. तर असं दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे पौर्णिमेला. पण आता प्रत्येकालाच गंगेच्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही, कुणाचे लहान मुलं असतात बघा, आता प्रत्येकाच्या वैयक्तिक काही ना काहीतरी अडचणी असतात. मग अशा वेळेस आपण घरातच दीपदान करू शकतो. मग काय करायचं आहे बघा, आपल्याला तुळशीपाशी एक दिवा लावा, उंबरट्याच्या बाहेर एक दिवा लावा, देवघरात एक दिवा लावा, वाटलंच तर उंबरट्याच्या बाहेर दोन्ही बाजूने दिवे लावा. आता पौर्णिमा ही तिथी आहे ना माता लक्ष्मीला समर्पित असते. मग आपल्याला आज जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी असतेच बघा. मग आपल्याला पिंपळ वृक्षाखाली देखील सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. अगदी बघा पिंपळ वृक्षाला हळदी कुंकू फूल अक्षदा, मग तुम्ही तुपाचा दिवा लावा, हे सर्वच दिवे तुपाचे लावा किंवा तेलाचे लावले तरी देखील चालेल, असं काही बंधन नाही, पण दिवे लावा. कारण की आता दीपदान केल्याने बघा प्रत्येकालाच थोडा का होईना पितृदोष हा असतो. मग पितृदोषापासून आपल्याला एक म्हणजे आपला तो पितृदोष जो आहे आपल्या पाठीमागं तो देखील दूर होतो. तसेच बघा भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे देखील आपल्याला हे दीपदान जे आहे ते करायचं आहे. तसेच आता आपल्याला गंगाच्या ठिकाणी जर जाणं होत नाही तर आपण घरामध्ये बघा ज्या ठिकाणी पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी जरी एक दिवा लावला का तरी देखील चालेल. असे पाच ठिकाणी पाच दिवे आपल्याला लावायचे आहेत. मग तुम्ही पाच पंत्या घेतल्या तरी देखील चालेल. देवघरात एक, उंबरट्याच्या बाहेर दोन लावा किंवा एक लावा, तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न. तुळशीपाशी एक लावायचा, तीन झाले पिंपळ वृक्षापाशी चार, आणि पाणी भरून ठेवतो तिथे एक पाच, पाच लावा, सहा लावा, सात लावा, असे तुमच्या घरामध्ये तुम्ही दिवे लावायचे आहेत. तसेच बघा आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. आता आज पौर्णिमा तिथी आहे, माता लक्ष्मीला समर्पित ही तिथी आहे. मग आपण दिवाळीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलेलं आहे की ज्या दिवशी समजा असे काही विशेष तिथी असतात त्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत घरातील सर्व लाईट चालू ठेवायचे, अगदी बाथरूममधल्या देखील. तसेच बघा मग आज कंदीलची लाईट चालू राहू द्या रात्रभर बारा वाजेपर्यंत, लाईटिंग लावलेले चालू राहू द्या. कारण की तुळशीचे लग्न झाल्यानंतर आपण हे लाईट कंदील वगैरे तर काढूनच ठेवतो. अगदी प्रत्येक व्यक्ती तुळशीच्या लग्नापर्यंत आपण जी घराला सजावट केलेली असते दीपोळीची ती तशीच ठेवलेली असते. आणि तुळशीचे लग्न झाल्यानंतर कुठेतरी समजा आपण आवरायला सुरुवात करतो की हे सगळं डेकोरेशनचं काढून ठेवायला. मग बघा आपल्याला या पद्धतीनं आज जे आहे ते दीपदान करायचं आहे. तसेच घरामध्ये शक्यतो वादविवाद करू नका, अपशब्द बोलू नका. आणि बघा या ज्या काही विशेष तिथी आहेत, मग एकादशी असेल, पौर्णिमा असेल किंवा मग अशा ज्या विशेष तिथी आहेत त्या विशेष तिथींवरती तामसिक अन्न जे आहे ना ते घरामध्ये ग्रहण करत जाऊ नका. अगदी बघा आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे नॉनव्हेज खाल्लं जातं, पण नाही, ऐकत नसतील तर ठीक आहे. कधी कधी कसं होतं बघा, चालतच नाही, काहीच चालत नाही. मग अशा वेळेस काय करा, सांगण्याचा तर प्रयत्न करत चला, नक्की स्वामींकडे प्रार्थना करा, स्वामी नक्कीच त्या समोरच्या व्यक्तीला बुद्धी देतील की असं नको करायला, हे चुकीचं आहे. म्हणून बघा आपले प्रयत्न सोडायचे नाही आपण. मग बघा वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी होतात आणि अगदी सर्व चांगलंच होत राहतं. त्यामुळे आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही. कोणी कसं वागायचं हे आपण नाही ठरवू शकत. त्यामुळे शक्यतो आपण सांगण्याचा प्रयत्न करायचा की घरामध्ये असं नको. तसेच बघा मोठ्यांचा अनादर होईल असं देखील वागू नका.
अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये कार्तिक पौर्णिमा तर हे दीपदान कशा पद्धतीने करायचं हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर आता कार्तिक पौर्णिमा आहे, आपण विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकतो. तसेच बघा, तुम्ही अजून काही केलं नसतं केलं नसेल श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा, पुरुषसूक्तचा पाठ करा, श्रीसूक्तचा पाठ करा. अगदी तुम्हाला सोळा वेळा शक्य होत नाही, तुम्ही एक वेळा पठण करा ना तरी देखील चालेल. बघा, मी व्हिडिओ देखील चॅनलवर टाकलेला आहे. सकाळी आपली रेग्युलर देवपूजा करताना नवार्णव मंत्राचे पठण करत श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन देखील केलं, पुरुषसूक्तचा पाठ घेतला, श्रीसूक्तचा पाठ घेतला, फलश्रुती देखील म्हटली. आपण ठरवलं ना सेवा होतात आणि देवाला माहिती आहे आपल्या मनात किती इच्छा आहे आपल्याला सेवा करण्याची, बरोबर आपल्याकडून देव देखील करून घेतो. त्यामुळे बघा, सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि हात जोडलेले कधीच वायाला जात नाहीत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी वात, तसेच बघा आपण आपल्या घरामध्ये काही आपल्या जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य यासारख्या समस्या दूर होण्यासाठी कशा पद्धतीने दीपदान करायचे, कोणते उपाय करायचे हे देखील जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.